ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर सगळ्यांना आधी मी सॉरी म्हणेन की बऱ्याच दिवसांमधून मी व्हिडिओ पोस्ट करायला लागले आणि आता व्हिडिओ रेग्युलर येतील आणि रोज 3 वाजता व्हिडिओ येतील. म्हणजे जर कुणी ऐकत असेल नसेल <laughs> तर माहिती नाही, पण आता रोज व्हिडिओ 3 वाजता येतील. का तर आता आणि रेग्युलर येतील आता ह्या 15-20 दिवसात तरी. का तर भरपूर अनुभवांचे व्हिडिओ झालेले आहेत आणि मला ते शेअर करायला झाले नाहीत. आधीचे पण तसेच राहिलेत आणि आत्ता पण आलेले आहेत जवळजवळ 18-19 आणि व्हॉट्सअपला आलेले 2-4, म्हणजे 22-22 तरी अनुभवांचे व्हिडिओ आहेत. तर आता रोज रेग्युलर येतील आणि रोज 3 वाजता दुपारी अनुभवांचे व्हिडिओ येतील. तर अनुभवाकडे येते. तर सुशीला भागवत म्हणून आहेत, त्या ताईंनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर त्यांचं माहेर गोंदिया आहे आणि भुसावळ हे त्यांचं हे आहे, सासर आहे. तर ताई म्हणत होत्या, गेली जवळजवळ 18 वर्ष झाली म्हणतात माझ्या म्हणजे लग्नाला आणि त्यावेळेपासून मी आईंच्या मार्गातच आहे म्हणतात. म्हणजे सासूबाई आधीपासून माझ्या आईंच्या मार्गातल्या होत्या आणि माझं लग्न झाल्यानंतर त्यांनी लगेचच म्हणजे मला आईंच्या मार्गामध्ये आणलं म्हणतात. म्हणजे असं नव्हतं की बर्डन देऊन हे आम्ही करतोय तर तू केलं पाहिजेस, असं काही नव्हतं म्हणतात. पण आईंचे अनुभव सांगून मन वळवून त्यांनी आईंच्या मार्गात मला आणलं. म्हणजे पहिले 6-7 महिने तरी मला काही ते त्यांचं पटायचं नाही म्हणल्या. त्या फक्त सांगत राहायच्या की असं आईंचा अनुभव असा, आईंचा अनुभव तसा, आईंनी खूप सारे अनुभव दिले, आईंनी आयुष्य सावरलं वगैरे. तर मला असं नेहमी वाटायचं म्हणतात, काय हे बडबडतात या, का तर माझ्या घरी तेवढं धार्मिक वातावरण नव्हतं म्हणतात आधीपासून. म्हणजे खूपसं म्हणजे खूपच काहीच नाही असं नाही, पण असं काही धार्मिक एवढं वातावरण नव्हतं म्हणतात माझ्या माहेरी. आणि त्यामुळं मला त्यांचं बोलणं ते तेवढं काही पटायचं नाही. आणि त्या कर म्हटल्या तर हां मी करेन नंतर वगैरे, नाही पण म्हणायची नाही, पण त्यांना जाणवायचं होय पण म्हणत नाही आहे. तर त्या म्हणतात एक दिवशी असं झालं की मी चहा ठेवलेला होता म्हणतात आणि सासूबाई मला बोलल्या म्हणतात की चहाकडे लक्ष दे आणि मी बाकीचं काम बघते, तू चहाकडे लक्ष दे. का तर त्यांना काय वाटलं मला माहिती नाही म्हणल्या. आणि त्या बोलल्या असंच आणि त्या नुकत्याच माळ करून उठलेल्या होत्या म्हणल्या. आणि त्यांनी चहा करताना माझ्याकडे 2-3 वेळा बघितलं, का बघितलं माहिती नाही म्हणल्या.
पण त्या माझ्याकडे 2-3 वेळा बघत होत्या चहा करताना आणि त्या बोलल्या की चहाकडे लक्ष दे. आणि मग मी म्हटलं हां ठीक, मी बघायच लागले चहाकडे. आता मी दुसरी कामं करत होते, तर त्या माळ करून उठल्या, मी बघते दुसरी कामं का तर त्यावेळेला म्हणतात माझ्या जावेंची मुलं आलेली होती आणि ती आतमध्ये दंगा घालत होती. तर मी तिकडं पण त्यांच्याकडं पण माझं लक्ष होतं की ते काही हे करतात का, दंगा दंगा करायला लागलेत काय, पाडझड करतात का वगैरे. का तर त्याच वेळेला आमच्या कामवाल्या ताई आलेल्या होत्या म्हणतात घरी आणि ते मध्ये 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 त्यांच्या करत होते ते साफसफाई करताना. आणि मला कळलं नाही ह्या अशा का बोलल्या. पण ज्या वेळेला माझ्या सासूबाई उठल्या आणि माळ करून उठल्या आणि त्या मुलांकडे गेल्या आणि मी तिथंच उभी राहिले म्हणला चहा करताना, मी तिथंच उभी राहिले आणि काय झालं माहिती नाही म्हणतात. मी फक्त ह्याच्यामधली फ्रीजमधली कोथिंबीर काढण्यासाठी म्हणून असं म्हणतात, कोथिंबीर का काय आता आठवत नाही म्हणतात त्या, पण कोथिंबीरच म्हणतात की काढण्यासाठी म्हणून मी फ्रीज उघडला तोपर्यंत चहामध्ये पाल पडली म्हणतात. आणि ते म्हणजे एकदम ते सासूबाईंना आधीच जाणवलं होतं का काय झालं होतं काही माहीत नाही म्हणतात, पण त्या चहामध्ये पाल पडली आणि मी ज्यावेळेला गाळला तो चहा त्यावेळेला ती दिसली पाल मला आणि मी इतकी जोरात घाबरले. तर सासूबाईंना असं का वाटलं, तुम्ही असं का बोलला असं मी त्यांना बोलले. अगं नाही असं काही नाही, मी फक्त बोलले तुला असंच चहाकडे लक्ष दे. तर ते मला एक कुठंतरी हे झालं. आणि त्या अशाच नेहमी काहीतरी असं बोलायच्या की कुठंतरी काहीतरी त्याच्यामध्ये पॉईंट असायचा, म्हणजे ती गोष्ट तिथं करताना आपण खरंच सावध असलं पाहिजे अशी काहीतरी. मग मी ज्यावेळेला त्यांना विचारायची असं काहीच नाही आहे त्या म्हणायच्या. तर मला असं का वाटतंय नेहमी की तुम्ही काहीतरी सांगताय त्यात काहीतरी तथ्य असते. तर त्या बऱ्याच वेळेला मला अशा बोलल्या की अगं उपासनेमुळं माझ्यात असं काहीतरी बदल आला असेल की मी काहीतरी सांगितलं तर त्या गोष्टीमध्ये खरंच काहीतरी तथ्य असतंय आणि तर असंच काहीतरी होत असेल असं त्या मला बोलल्या म्हणतात. आणि मला खरंच म्हणजे बऱ्याच गोष्टींचा असा अनुभव आला की त्या सांगतात ना त्या गोष्टींमध्ये तथ्य असायचं. एकदा असंच म्हणतात माहेरी माझ्या आईनं मला बोलवलेली होती म्हणतात. तर सासूबाई माझ्या बोलल्या की आता नको जाऊ, आता कशाला जातेस आणि अजून थोड्या दिवसानं एखाद्या वेळेस वगैरे जा, असं त्या बोलल्या म्हणल्या. तर मला ते खटकलं म्हणतात की म्हणजे त्याच वेळेला म्हणजे त्यांचे कोण रिलेटिव्ज वगैरे येणार आहेत का, ह्यांनी मला सांगितलेलं नाही आणि म्हणून आता आई बोलवते तर मला जाऊ नको असं बोलायला लागलेत का. तर माझ्या बहिणीच्या लग्नाचं कार्यक्रमाचं ते म्हणजे अजून काही ठरलेलं नव्हतं, पण ते लोकं येणार होते वगैरे म्हणून मला आणि माझ्या मिस्टरांना त्यांनी बोलवलेलं होतं म्हणतात. आणि माझं नुकतंच नवीनच लग्न झालेलं होतं म्हणतात, जवळजवळ 4 महिने वगैरे झालेले होते. त्यामुळे त्यांना पण सासूबाईंना पण मी नीटसं ओळखलेलं नव्हतं म्हणतात. आणि तर मला तिकडून सारखं फोनवरनं ये की तू आणि आता कार्यक्रम जरा म्हणजे ठरवाठरवीचा कार्यक्रम होता. जर ठरलंच तर मग थोड्या दिवसांनी लगेच साखरपुडा वगैरे घ्यायचा होता, असं ते आईचं वगैरे मत होतं. तर आई मला बोलवत होती सारखी. तर मी सासूबाईंना विचारलं तर नको आत्ता जाऊ, परत आणि जावंच लागणार आहे की तुला वगैरे. तर असं ते बोलायला लागल्यावर मला असं ते वाईट वाटलं आणि त्यांचा थोडा राग पण आला. म्हणला आईनं बोलवली पण त्या घरी नको बोलतायत म्हटल्यावर मी मिस्टरांना वगैरे पण विचारलं. तर माझे मिस्टर म्हटले जाऊ दे आई तिला. तर मग सासूबाई म्हटल्या बरं ठीक आहे, जाणार असेल तर जा. आणि मी पॅकिंग वगैरे केली. मग आईला नको बोलून बोलले होते म्हणून म्हणजे नको बोललेत घरातले असं बोलले होते, तर आई बोललेली राहू दे मग. आणि नंतर मग मी मिस्टरांना सांगितल्यानंतर हां जा बोलल्यानंतर सासूबाई पण जा बोलल्यानंतर मी आईला बोलले की हां मी लगेच येईन आता, उद्या वगैरे बसेन असं ते सांगितलं. सांगितल्यानंतर मी पॅकिंग वगैरे आणि म्हणजे पॅकिंगला इतका टाईम गेला, ते पॅकिंग वगैरे सगळं केलं वगैरे आणि संध्याकाळी म्हणजे सगळं अगदी मी 11 11:30पर्यंत पॅकिंग करत होते आणि संध्याकाळी 11:45 वाजता आईचा फोन आला की येऊ नको आणि त्या लोकांनी आत्ता आम्हाला 10 10:30ला कॉल केला आहे आणि त्यांना काही जमणार नाही आहे, आज त्यांचे कोणतरी रिलेटिव्ज एक्सपायर झाले तर त्यांना आता काही जमणार नाही आहे आणि अजून 1-2 महिन्यांनी त्यांनी सांगितलेलं आहे निरोप की अजून 1-2 महिन्यांनी ठरवाठरवीचं वगैरे बघू, असं त्यांनी निरोप पाठवला आहे. आणि मग मला तिथं पण असं वाटलं की अरे ह्यांनी असंच काहीतरी बोललेलं की थोड्या दिवसांनी तुला जावं लागेल. तर मी सकाळी उठल्यानंतर परत मी सासूबाईंना बोलले. मी म्हटलं आईचा असा असा मला फोन आलेला आणि म्हणजे त्या पण पहाटेच उठलेल्या, मी पण पहाटे, का तर मी जाणार आहे म्हणून त्या पण लवकरच उठलेल्या होत्या आणि त्या मोस्टली लवकरच उठायच्या म्हटलं 5:30च्या 5:45च्या दरम्यान. आणि तर मी म्हटलं असं असं मला आईनं सांगितलेलं होतं. रात्री तर मी काय बोलले नाही त्यांना, पण सकाळीच बोलले. तर असं असं आईनं मला बोलली की नको येऊ आणि ते असं असं निरोप आलाय वगैरे. तर त्या हसल्या म्हणजे त्यांना असं वाटलं की आता ही परत तेच बोलणार आहे का. तर बऱ्याच बारीक सारीक आता खूपशा आठवत नाही म्हणतात, पण हे मेन मेन काही काही गोष्टी आहेत त्या मला अजूनही आठवतात म्हणतात. आणि मग त्या हसल्या, त्यांनी ओळखलं की ही आता परत असंच म्हणेल की तुम्हाला कसं काय म्हणजे तुम्ही बोलताय त्यात काहीतरी तथ्य असतंय. तर मग आणि मी बोललेच म्हणला, बघा हे असंच काहीतरी तुम्हाला कळतंय काय पुढचं काहीतरी. तर सासूबाई बोलल्या म्हणतात की नाही गं, असं काही होत नाही. पण उपासनेच्या ह्याच्या जोरावर मला असं वाटतंय की काहीतरी योग्य असं काहीतरी तोंडातनं निघत असावं, की जे पुढच्याला खरंच काय म्हणजे योग्य आहे पुढच्यासाठी, असं काहीतरी माझ्या तोंडातून जात असावं, असं काहीच नाही आहे. मला काही कळत वगैरे नाही आहे. पण ह्या बऱ्याच बारीक-सारीक गोष्टींमध्ये मला हे प्रत्येक वेळेला आम्हाला हे जाणवलेलं होतं म्हणतात. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळं एक 6 महिन्यानंतर मी आईंच्या मार्गात आले म्हणतात. का तर आईंनी खूप मोठी प्रचिती दिली म्हणतात मला. का तर म्हणजे झालं असं की माझे मिस्टर जे होते ते आमच्या सासूबाईंना अगदी वेळानं झालेले होते म्हणतात. आणि त्याच्यानंतर मग झाल्या नणंदबाई दोघी झाल्या, ते लगेचच प्रेग्नेंट नंतर राहिल्या. पण पहिला मुलगा खूप वेळानं झाला म्हणतात, 6 वर्षांनी त्यांना झाला. तर त्यामुळं मुलाला पण असं काही होऊ नये असं त्यांना वाटत होतं म्हणतात. आणि त्यामुळं माझ्या सासूबाई अगदी लग्न झाल्यापासून लगेचच म्हणायच्या की हां, जर राहिलं काहीतरी तर राहू दे, पटकन होऊन जाऊ दे एखादं मूलबाळ, असं ते सारखं बोलायच्या म्हणतात. आणि असं होत असताना म्हणतात माझं असं झालेलं की नाही 6 महिने 5 महिने होत आले होते म्हणतात, काही हे नाही. तर त्याच्यासाठी माझ्या सासूबाई म्हणतात ह्याच्यामध्ये बोललेल्या होत्या, आईंच्या मंदिरमध्ये बोललेल्या होत्या की जर झालं माझ्या मुलाला व्यवस्थित बाळ वगैरे एखादं निरोगी बाळ झालं तर आम्ही घरामध्ये भजन ठेवीन. म्हणजे जे पण भगिनी आहेत भजनातल्या त्या सगळ्यांना भजन ठेवून सगळ्यांना प्रसाद वगैरे जेवण म्हणजे महाप्रसाद असं करेन, असं आईंना बोललेल्या होत्या म्हणतात त्या. आणि असं बोलल्यानंतर म्हणजे झालं पण म्हणतात लगेच, म्हणजे ते त्यांनी मला बोलल्या तसं की मी असं-असं बोलले बघ, आणि तसंच झालं म्हणतात. लगेच मी पुढच्या एका महिन्यातच मी प्रेग्नेंट राहिले म्हणतात. तसं बोलल्यानंतर आईंच्या मंदिरात त्यांनी तसं बोललं आणि मी लगेच प्रेग्नेंट राहिले. आणि त्या गोष्टीचे मला खरंच म्हणजे मलाच एक हे झाल्यासारखं झालं की ह्यांनी मला आधी बोललेल्या आणि एका महिन्यातच असं हे. तर मग मला असं वाटायला लागलं की खरंच म्हणजे त्यांच्या भक्तीत तेवढी श्रद्धा आहे आणि आई देतात असं माझं एक मत झालं. आणि ह्या गोष्टींची काही कल्पना नव्हती की आधी परीक्षा पण कधीतरी होतील आपल्या किंवा त्रास पण कधीतरी सेवेमध्ये होईल, उपासनेमध्ये होईल, ह्या काही गोष्टींची कल्पना नव्हती म्हणल्या, ते काही डोक्यात नव्हतं तसल्या काही गोष्टी. तर म्हणल्या प्रेग्नेंट राहिल्यानंतर मला पण खूप आनंद झाला म्हणल्या आणि सासूबाईंना प्रचंड आनंद झाला म्हणल्या. आणि त्यांनी ठरवलं की बोललेल्या महिन्याला थोडे थोडे पैसे बाजूला काढून ठेवायचे आणखी ज्या पण वेळेला बाळ होईल तर ते बाळ एक बारसं वगैरे झालं की लगेच 2-3 महिन्यांनी म्हणजे आपल्या घरी भजन ठेवायचं आणि महाप्रसाद ठेवायचा. तर असं ठरल्यानंतर माझे मिस्टर महिन्याला आईंना पैसे द्यायला लागले म्हटल्या की हां ठेव ठेव हे बाजूला म्हणून. आणि मग ह्या गोष्टींमध्ये कधी 9 महिने गेले, कधी बाळ जन्माला आलं, काही काही कळलं नाही. आणि खूप खूप आनंद झाला म्हणतात ना आम्हाला, खूप म्हणजे खूपच आनंद झाला बाळ झाल्यानंतर वगैरे. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये बारसं वगैरे झालं आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आईंचं जे भजन ठेवायचं होतं ते थोडंसं लांबणीवर पडलं. म्हणजे होतं लक्षात, लक्षात राहिलं नाही असं नाही, ते थोडंसं लांबणीवर पडलं म्हणतात. का तर काहीतरी घरात असतात का किरकोळ गोष्टी की ते त्याच्यामुळं ते थोडंसं लांबणीवर पडलं. लांबणीवर ज्यावेळेला पडलं म्हणजे बारसं होऊन जवळजवळ 2 महिने झाले तरी भजन अजून काही हे झालेलं नव्हतं. तर त्यावेळेला तुम्हाला सांगू म्हणतात माझ्या स्वप्नात म्हणजे अक्षरशः म्हणजे मी त्यावेळेला आईंचं करायला लागलेले होते. जसं मी प्रेग्नंट राहिले तसं मी आईंचं करायला सुरुवात केलेली होती म्हणतात. अक्षरशः अशा आई आलेल्या आहेत आणि अशा आमच्या घरामध्ये देव्हाऱ्याच्या तिथं बसलेत पण त्या इतकं असं नाराज होऊन बसलेत आणि अशाच बघायला लागलेत फक्त. त्या एकही शब्द बोलेना. आणि मी म्हणते आई तुम्हाला दूध वगैरे देऊ का प्यायला वगैरे, आणि सरळ आई आहेत हे मला समजते, आई मी तुम्हाला दूध वगैरे देऊ का प्यायला वगैरे, तर आई एक शब्दही बोलत नाही आहेत. आणि मला बोलतात तू तर महाप्रसाद देणार होतीस, तुझी सासू महाप्रसाद देणार होती आणि तू मला आता दूध देऊ का विचारतेस. आणि मग मी म्हणायला लागले नाही आम्ही करणार आहे, भजन करणार आहे घरी, आई भजन करणार आहे. तर आई एकही शब्द त्याच्यावरती बोलल्या नाहीत. आणि हे मला ना स्वप्न पडल्यानंतर इतकं मला मनात बेचैन व्हायला लागलं म्हणल्या. आणि मी उठल्यानंतर सकाळी उठले तशी तडक म्हणजे सासूबाईंच्या ह्याच्यामध्ये रूममध्ये गेले आणि मी बोलले, म्हणलं मला असं असं स्वप्न पडलं. सासूबाईंनी जरासुद्धा वेळ लावला नाही म्हणतात. त्याच गुरुवारी म्हणतात घरात म्हणजे सगळ्यांना हे करून 2-3 दिवसात भजन ठेवलं म्हणतात. तुम्हाला सांगू म्हणतात इतकी प्रसन्नता त्याच्यानंतर म्हणजे आपण म्हणतोय ना एक पॉझिटिव्हिटी किंवा एक वेगळंच वातावरण आमच्या घरामध्ये त्याच्यानंतर तयार झालं म्हणतात.
ती प्रसन्नता काही वेगळीच म्हणतात. आणि त्याच्यामुळं मग आम्ही ठरवलं की दरवर्षी आता आमच्या घरी भजन ठेवायचं, म्हणजे दर वर्षी एकदा भजन आपल्या घरी ठेवायचं, हे आम्ही मनाशी ठरवलं म्हणतात. ती एक प्रसन्नता वेगळीच होती म्हणतात. आणि त्यावेळेला जेवण इतकं सुंदर बनलेलं होतं. आणि आज तागायत आमच्या घरी तो नियम आहे आणि तो आम्ही पुरेपूर पाळतोय म्हणतात. की त्याच्यानंतर एक महिनाभर असं वातावरण असतंय ना की जणू काही आपण स्वर्गात आहे का. हे एखाद्या वेळेस माझ्या सासूबाईंच्या सेवेचा परिणाम असेल, आता त्या राहिलेल्या नाहीत म्हणतात, पण 18 वर्षाची माझी सेवा झाली, मला एक मुलगी झाली, त्याच्यानंतर मुलगा माझा खूप चांगल्या पद्धतीनं आईच्या मार्गात आले, खूप चांगल्या पद्धतीनं शिकले म्हणतात दोघंही. पण तुम्हाला सांगू म्हणतात हे जे आहे ना गुरुमार्ग, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगू म्हणतात भजनाला खूप जास्त महत्त्व आहे. ताई म्हणत होत्या भजनाला खूप जास्त म्हणजे खूप जास्त महत्त्व आहे. भजन म्हणजे एक असं अमृत आहे म्हणतात, आपण जे पितोय म्हणजे पृथ्वीवरचं एक अमृत असल्यासारखं आहे भजन म्हणजे. प्रत्येक भजनाकडे जर तुम्ही लक्ष देऊन म्हणत गेला 1.5 तासाचं भजन, तर त्या 1.5 तासाच्या भजनाच्या प्रभावानं तुमच्या आयुष्यात इतके अचाट असे आश्चर्यकारक बदल होतात. मी स्वतः ह्याची साक्षी आहे असं त्या म्हणत होत्या. कारण म्हणजे मी दुसरं काही करत नव्हते, फक्त भजन करत होते म्हणल्या. नामस्मरण खूप कमी, म्हणजे इतकं काही नाही, पण भजन करताना अगदी तल्लीन होऊन प्रत्येक भजनाकडं माझं लक्ष असायचं म्हणल्या. आजही मला प्रत्येक भजनाकडंच म्हणजे बरेच जण म्हणतात आणि ही गोष्ट खरी आहे की भजन म्हणताना 1.5 तासातल्या 4 भजनांकडे लक्ष असते, 4 भजनांकडे लक्ष नसते. त्यावेळेला आपल्या संसाराचे विचार किंवा इकडचं तिकडचं काहीतरी डोक्यात यायला सुरुवात होते. पण त्या म्हणत होत्या की असं कधीच माझ्याकडून झालं नाही, मला तर आठवत नाही म्हणतात, कधी आधीमध्ये झालं असलं तर, पण असं कधीच झालं नाही की मी भजनांकडे लक्ष न देता भजन कधी म्हणले. आणि ह्या गोष्टीचा इतका मोठा प्रभाव आहे म्हणतात. भजन हे असं अमृत आहे की जे लक्ष देऊन केलं, लक्ष देऊन म्हटलं, प्रत्येक अर्थ लावून घेतला आणि प्रत्येक अर्थाला म्हणजे इतकं अर्थपूर्ण भजनं आहेत आपल्या पुस्तकामध्ये, तर ती भजनं अगदी मनापासून म्हणली ना तर आपण पूर्ण पोचलोच आईंच्या पायाजवळ असं त्या म्हणत होत्या. तर मला हे खूप भारी वाटलं. का तर कुठलीही सेवा, कुठलीही उपासना आपली जर मन लावून झाली ना तर त्याचं फळ ते अगदीच म्हणजे आपण विचार न करण्याच्या पलीकडचं आपल्याला ते फळ मिळणार हे मात्र नक्की आहे. तर त्या म्हणत होत्या, आणखी एक असाच अनुभव तुम्हाला सांगते म्हटला की ज्या वेळेला म्हणजे माझा मुलगा तिसरीमध्ये गेलेला होता म्हणतात आणि तिसरीमध्ये ज्या वेळेला म्हणजे अजून एक 2-3 महिने झाले असतील, अगदी कमी वेळ झाला होता म्हणतात तिसरीमध्ये तो गेला त्यावेळेला. तर म्हणजे माझी आई दिवाळीला, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये वगैरे असं 2 टाईमच माझ्या आईला भेटायला जायला आम्हाला मिळायचं म्हणतात. तर माझ्या आईला का कुणास ठाऊक माझ्या मुलाची खूप आठवण यायला लागलेली होती. तर ती मला बोलली, तुम्हाला तर काही यायचं होणार नाही, मीच येऊन बघून जाईन, म्हणजे माझ्या मुलाला वगैरे येऊन बघून जाईन, असं ती बोलली म्हणले. तर आम्ही म्हटलं ठीक आहे ये. तर मला असं वाटायला लागलं का आईला असं मधनंच काय, तर माझ्या सासूबाई म्हटल्या, अगं होतं आहे असं कधी कधी, वाटलं असेल त्यांना तर येऊ दे त्यांना. आणि आई आली म्हणतात, म्हणजे माझ्या मुलाला भेटण्यासाठी वगैरे म्हणून आई आली ज्या वेळेला, तर त्यावेळेला सासूबाई मला बोलल्या, आईंना राहू दे आणखी एक 4-5 दिवस इथंच राहू दे आणि नको आता लगेच पाठवू त्यांना. आई लगेच दुसऱ्या दिवशी चाललेली होती, तर नको लगेच पाठवू त्यांना, आईला राहू दे 4-5 दिवस इथंच. आणि त्यावेळेला माझा भाऊ बरोबर बेंगलोरला गेलेला होता म्हणतात आणि घरी कोण नव्हतं, म्हणजे आई फक्त एकटी. आणि बाबांचं कसं असायचं म्हटला की आजीकडं वगैरे जास्त ओढा होता, म्हणजे आईच्या आईकडं, आईच्या सॉरी बाबांच्या आईकडं थोडासा ओढा होता. तर ते माझ्याकडं आल्यानंतर ते तिकडंच हे झालेले होते, माझ्याकडे काही ते आले नाहीत आणि त्यांना आवडायचं नाही असं मुलीच्या सासरी जाऊन राहणं, का तर आता माझं माझ्या इकडं आलं तर आईला एक दिवस तरी राहावंच लागणार होतं. तर ते तिकडं गेले त्यांच्या घरी. तर त्यामुळं घरी कोण नव्हतं. तर आई काय बोलली, आईला सासूबाई काय बोलल्या की आईला इथंच राहू दे आणि 4-5 दिवस नको पाठवू. तर मग मला पण वाटलं बरं झालं. तुम्हाला सांगू म्हणतात आई आली आणि 2 दिवस राहिली आणि 2 दिवसानंतर तिला पॅरालिसिसचा अटॅक आला म्हणतात आईला माझ्याच घरी. आणि तुम्हाला सांगू म्हणतात मला त्यावेळेला एवढं एवढं हे झालं, पण आईंची कृपा इतकी मोठी होती म्हणतात. आम्ही म्हणजे जसं आईला हे झालं तसं लगेच माझ्या सासूबाईंनी बोलल्या की काही घाबरू नकोस, आपल्या घरी आईंचा अंगारा आहे तो लाव, त्यांना थोडंसं थोडंसं नकळत तसं प्यायला दे आणि काही होणार नाही, नामस्मरण कर जास्त. तर त्यावेळी काही ते मी जरा थोडंसं नामस्मरण जास्त केलेलं होतं म्हणतात, पण आज तर काय तितकंसं नामस्मरण नाही घडत म्हणतात माझ्याकडून, पण भजन मात्र खूप मनापासून माझ्याकडून घडतंय म्हणतात.
ते आईला तसं झालं आणि तुम्हाला सांगू म्हणतात आम्हाला असं वाटत होतं की म्हणजे कुठले तरी बॉडीचा पार्ट वगैरे कुठला तिचा खराब होतोय का वगैरे असं आम्हाला वाटत होतं. तर म्हणतात ती पॅरालिसिसचं तिला हे आलं, अटॅक आला, पण तो लगेचच म्हणजे ती नॉर्मल झाली त्यातून लगेच. असं काही झालं नाही की तिला खूप म्हणजे काहीतरी लुळं झालं कुठला भाग वगैरे असं काही झालं नाही म्हणतात. आणि त्यावेळी मी इतकी आईंची ऋणी म्हणजे इतकं मी आईंच्या पुढं रडले आणि माझ्या सासूबाईंनी त्यावेळेला पण बोललेले, त्या पण गोष्टीत तथ्य होतं. जर ती तिथं गेली असती आई माझी आणि म्हणजे बाबा माझे आता हां, तू आली आहेस तर राहा, मी 1-2 दिवसानं परत येतो असं जर बोलले असते तर काय झालं असतं? आणि तिकडं पण आजी पण माझी आजी जी होती वडिलांची आई, ती पण खूप वयस्कर होती. मग काका वगैरे असायचे तिथं, तर वडील गेले की आमचे रुळायचे तिथं, मग भावासोबत वगैरे रुळायचे आणि मग काय ते यायचे नाही तर 2-2, 4-4 दिवस असं पण असायचं म्हणतात. आई वयस्कर आहे म्हणून ते पण राहायचे तिथं, तेवढंच आईची भेट होईल ते म्हणून. पण हे जर असं आई एकटी असताना तिकडं माहेरी गेल्यावर झालं असतं तर काय झालं असतं, असं ह्या विचाराने मी इतकं. आणि आई काही नाही, अगदी जाताना अगदी व्यवस्थित गेली, म्हणजे ती तिच्या कुठल्याही भागाला म्हणजे धक्का नाही लागला. पॅरालिसिसचा अटॅक आला पण ती अगदी व्यवस्थित, चेहरा वगैरे कुठला हात पाय काही तिला झालं नाही म्हणतात त्रास. आणि ह्याच्यानंतर मात्र म्हणतात मी म्हणजे पूर्ण शरणागत म्हणून आईंच्या म्हणजे चरणी लीन झाले म्हणतात. खूप मोठा माझ्या आयुष्यातला अनुभव होता. आणि प्रत्येक वेळेला सासूबाई माझ्या असं म्हणजे आईंनी सुचवून ठेवल्याप्रमाणे त्यांना काहीतरी अशी गोष्ट कायम त्या कायमचंच होतं त्यांचं की अशी काहीतरी गोष्ट बोलायच्या की मला ती गोष्ट म्हणजे त्यांचं कुठली गोष्ट टाळूच वाटायची नाही, ती गोष्ट खूप महत्त्वाची वाटायची त्यांची प्रत्येक गोष्ट सांगितलेली. तर अशा रीतीनं म्हणतात सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत गेल्या. आता खूप छान आहे, आईंच्या कृपेनं सगळं व्यवस्थित आहे. मुलांची लग्न तेवढी आता बाकी आहेत म्हणतात, पण सगळ्या गोष्टी आईंच्या कृपेनं सगळ्या व्यवस्थित झाल्या. बाकी काही आता अपेक्षा राहिलेली नाही, फक्त शेवटपर्यंत उपासना घडावी हीच इच्छा आहे आणि निरोगी शरीराने निरोगी मनानं आईंची उपासना घडावी ही इच्छा आहे असं म्हणतात त्या. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.